पण आजच्या मुरलीमध्ये स्वतःला सतत अडकल्यासारखं का वाटतं आणि त्यातून बाहेर कसं पडायचं याबद्दल काही इंटरेस्टिंग आयडिया आहेत. यात सूक्ष्म आळस नावाचा एक शब्द आहे ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं. आज आपण ह्याचसारख्या काही संकल्पना सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आजच्या मुरलीतील वरदान, एक स्लोगन आणि काही अव्यक्त इशारे यांच्या मदतीने आपण आपल्या रोजच्या जगण्याचे काहीतरी धागेदोरे शोधायचा प्रयत्न करणार आहोत. चला तर ही चर्चा सुरू करूया. आजच्या मुरलीची सुरुवातच एका मूलभूत विचाराने होते. शिव परमात्मा म्हणतात, आपलं भाग्य उंच बनवायचं असेल तर कोणाशीही बोलताना किंवा पाहताना आपलं मन आणि बुद्धी फक्त माझ्याशी जोडा. आता हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं, पण रोजच्या जीवनात जिथे आपण इतक्या लोकांशी जोडलेले असतो,
कुटुंब, मित्र, सहकारी, तिथे फक्त एकाच शक्तीशी मन जोडणं हे एक प्रकारचं अलिप्त किंवा भावनाशून्य होण्यासारखं नाही का? हे प्रॅक्टिकल कसं आहे?
हम्म, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि अनेकांना सुरुवातीला असंच वाटतं. पण इथे मन जोडणं याचा अर्थ जगापासून किंवा नात्यांपासून तुटून जाणं असं नाहीये. याला आपण असं समजूया, समुद्रात कितीही मोठं वादळ आलं तरी जहाज स्वतःला नांगराने जमिनीशी घट्ट धरून ठेवतं.
ओके.
तो नांगर म्हणजे परमात्म्याशी जोडलेली बुद्धी. तुम्ही जगात वावरा, सर्वांशी बोला, पण तुमच्या मनाचा जो अँकर आहे, जो स्थैर्याचा बिंदू आहे, तो एकाच ठिकाणी म्हणजे परमात्म्याशी जोडलेला असावा.
अच्छा.
त्यामुळे होतं काय की बाहेरच्या परिस्थितीचा तुमच्या आंतरिक शांतीवर परिणाम होत नाही. हा भावनाशून्यपणा नाही, तर भावनिक स्थिरता मिळवण्याचा मार्ग आहे.
ओके, म्हणजे हा एक आतून स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रकार आहे. ठीक आहे, हे समजलं. पुढे यात आपला पोत तपासणे अशी एक कल्पना मांडली आहे, म्हणजे आपलं पुण्याचं खातं तपासत राहणं. एका अर्थाने हे आजच्या माइंडफुलनेस किंवा डेली जर्नलिंग सारखंच आहे, नाही का? पण इथे त्याला एका कॉस्मिक बॅलन्स शीटचं रूप दिलंय.
अगदी बरोबर. तुम्ही त्याला कॉस्मिक बॅलन्स शीट म्हणालात, तो शब्द एकदम चपखल आहे.
हे रोजच्या धावपळीत स्वतःला जबाबदार ठरवण्यासाठी किती उपयुक्त आहे?
खूप उपयुक्त आहे. मुरलीमध्ये सांगितलं आहे की आपण श्रीमताच्या म्हणजेच देवाच्या श्रेष्ठ सल्ल्याच्या विरोधात तर काही करत नाही ना, हे रोज तपासा.
हम्म.
राग, लोभ, अहंकार यांसारख्या पाच विकारांच्या प्रभावाखाली येऊन आपलं कोणतं कर्म चुकीचं तर होत नाहीये ना, यावर लक्ष ठेवा. जसं आपण रोज आपलं बँक बॅलन्स तपासतो, तसंच हे आपल्या कर्मांचं सेल्फ ऑडिट आहे.
Self audit.
बरोबर.
हो.
आणि यात म्हटलं आहे की या काळात केलेली छोटीशी चूकसुद्धा मोठं नुकसान करू शकते.
पण ही कर्मातीत अवस्था म्हणजे कर्माच्या पलीकडे जाणं, हे व्यावहारिक जगात शक्य आहे का? कारण आपल्याला तर सतत काही ना काही काम करावंच लागतं. याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? कामातून संन्यास घेणं की काम करण्याची पद्धत बदलणं?
नाही नाही, संन्यास घेणं अजिबात अपेक्षित नाही. उलट काम अधिक चांगल्या प्रकारे करणं अपेक्षित आहे.
याला एका उदाहरणाने समजावून सांगते. समजा तुम्ही एक उत्तम शेफ आहात.
ठीक आहे.
तुम्ही खूप चविष्ट जेवण बनवता, पण बनवताना स्वतः ते खाण्याच्या मोहात पडत नाही. तुम्ही तुमचं काम पूर्ण कौशल्याने करता, पण त्याच्या फळात किंवा कौतुकात अडकत नाही.
म्हणजे डिटॅच्ड राहून.
अगदी. कर्मातीत म्हणजेच तसंच काहीसं. कर्म उत्तम करायचं, पण त्याच्या परिणामांपासून, म्हणजे यश अपयश, मान अपमान यांपासून मनाने अलिप्त राहायचं. ही काम करण्याची एक स्थितप्रज्ञ पद्धती आहे.
ठीक आहे, म्हणजे आत्मपरीक्षण करून स्वतःला सुधारायचं आणि कर्म करताना अलिप्त राहायचं. पण या सगळ्याचा अंतिम हेतू काय आहे? मुरलीमध्ये नवीन जगाच्या स्थापनेसाठी निमित्त बनण्याचा उल्लेख आहे. ही संकल्पना काय आहे?
हो, हा या शिकवणीचा एक मोठा उद्देश आहे. यात असं मानलं जातं की आपण सर्व आत्मे या जगाला एका नकारात्मक चक्रातून बाहेर काढून
निमित्त आहोत, म्हणजे आपण साधन आहोत.
बरोबर. आपण या परिवर्तनाचं साधन आहोत आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी एका विशिष्ट गटाला, ज्याला ब्राह्मण कुळ म्हटलं आहे, विशेष जबाबदारी दिली आहे. या साहित्यानुसार हे ते लोक आहेत जे या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी पुढाकार घेतात. थोडक्यात ते या चळवळीचे अँबॅसेडर आहेत.
इंटरेस्टिंग. म्हणजे हा फक्त वैयक्तिक नाही तर एक सामूहिक बदलाचा प्रवास आहे. ठीक आहे, म्हणजे आत्मपरीक्षण महत्वाचं आहे, कर्म अलिप्तपणे करायचं आहे, पण बऱ्याचदा हे सगळं करतानाच आपण थकतो. हे सगळं खूप अवघड आहे असं वाटू लागतं. मला वाटतं याच मुद्द्याला धरून आजच्या मुरलीतलं वरदान आहे, नाही का?
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. आजचं वरदान आहेच मुळी पुरुषार्थाच्या सूक्ष्म आळसाचा त्याग करणारे अष्टपैलू, ऑलराऊंडर आणि जागृत अलर्ट व्हा. यातला सूक्ष्म आळस हा शब्द खूप महत्वाचा आहे. हा शारीरिक आळस नाही, हा मनाचा आळस आहे.
सूक्ष्म आळस म्हणजे नेमकं काय? याचे काही रोजच्या जगण्यातले उदाहरणं देता येतील का?
नक्कीच. मी एवढंच करू शकतो, याच्यापुढे माझ्याने होणार नाही, असं स्वतःला सांगणं हा सूक्ष्म आळस आहे.
अच्छा.
मी प्रयत्न तर करतोय पण जमत नाहीये, अशी तक्रार करत राहणं हा सुद्धा सूक्ष्म आळस आहे.
हो, हे तर आपण खूप वेळा करतो.
करतोच. माझ्यात एवढी हिंमत नाही किंवा नंतर बघू म्हणून गोष्टी पुढे ढकलणं हे सगळं सूक्ष्म आळसाचं रूप आहे. हे असे विचार आहेत जे आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतात. मुरलीनुसार थकवा हे या आळसाचं लक्षण आहे, तर उत्साह हे अथकपणाचं.
वाव.
हे वरदान आपल्याला अशा मानसिक मर्यादा ओलांडून उत्साही आणि ऑलराऊंडर बनण्याची प्रेरणा देतं.
हे तर खूपच रिलेटेबल आहे. आपण सगळेच कधी ना कधी या सूक्ष्म आळसाच्या जाळ्यात अडकतो. याला जोडून आजचं स्लोगन आहे, वेळेचं महत्त्व समोर ठेवून सर्व प्राप्तींचं खातं पूर्ण जमा करा.
हे स्लोगनसुद्धा याच विचाराला पुढे नेतं असं वाटते.
हो, हे स्लोगन आपल्याला आजच्या काळातल्या प्रोक्रॅस्टिनेशन किंवा वेळेची चिंता या समस्येवर एक आध्यात्मिक उपाय देतं. संगमयुगाचा म्हणजे या विशेष काळाचा प्रत्येक क्षण मौल्यवान आहे असे यात म्हटलं आहे.
प्रत्येक क्षण.
हो, प्रत्येक क्षण काहीतरी चांगलं मिळवण्याची, आपलं आध्यात्मिक खातं भरण्याची संधी आहे. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करा. हे केवळ टाइम मॅनेजमेंट नाही, तर व्हॅल्यू ऑफ टाइम ओळखायला शिकवतं.
आणि शेवटी अव्यक्त इशारे. यात कर्मातीत बनण्याची प्रेरणा पुन्हा दिली आहे. असं म्हटलंय की आवाजाच्या पलीकडे आपल्या श्रेष्ठ स्थितीमध्ये स्थिर झाल्यास सर्व आकर्षणांच्या पलीकडे एक शक्तिशाली स्थिती बनेल. हे ऐकायला खूप गूढ वाटतंय, याचा व्यावहारिक अर्थ काय?
याचा अर्थ आहे दिवसातून काही क्षण तरी बाह्य गोंगाटापासून आणि स्वतःच्या मनातील विचारांच्या गोंधळापासून दूर जाऊन एका खोल शांततेचा अनुभव घेणं.
म्हणजे मेडिटेशन.
हो, याला मेडिटेशन किंवा डीप सायलेन्स म्हणू शकतो. मुरली सांगते की अशा अवस्थेत फक्त एक सेकंड जरी स्थिर राहता आलं तरी त्याचा प्रभाव दिवसभर टिकतो.
फक्त एक सेकंड.
हो, फक्त एक सेकंड. कामात असतानाही तुम्हाला एक वेगळीच शक्ती आणि शांती जाणवेल. हीच ती बाप समान संपूर्ण स्थिती किंवा कर्मातीत अवस्था आहे, जिथे तुम्ही कर्म करता पण मन शांत आणि शक्तिशाली राहतं.
म्हणजे थोडक्यात आजच्या मुरलीतून आपण शिकलो की आपलं लक्ष एकाच ठिकाणी केंद्रित करा, रोज स्वतःचं परीक्षण करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हे करू शकत नाही यासारख्या सूक्ष्म आळसाला दूर करा. या संपूर्ण चर्चेतून आपण काही सकारात्मक संकल्प तयार करू शकतो की नाही, जे दिवसभर आपल्याला प्रेरणा देतील?
हो, नक्कीच.
मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि माझं मन केवळ एका परमात्म्याशी जोडलेलं आहे, ज्यामुळे मी नेहमी स्थिर राहतो. मी रोज स्वतःची तपासणी करून माझ्या विचारांमधील आणि कर्मांमधील कमतरता दूर करत आहे. मी हे माझ्याने होणार नाही अशा प्रत्येक सूक्ष्म आळसाचा त्याग करून एक जागृत आणि उत्साही आत्मा आहे. वेळेचं महत्त्व जाणून मी प्रत्येक क्षणाचा सर्वोत्तम उपयोग माझ्या प्रगतीसाठी करत आहे. मी माझ्या कामांमध्ये कुशल राहूनही मनाने शांत आणि अलिप्त राहण्याचा म्हणजेच कर्मातीत स्थितीचा अनुभव करत आहे आणि मी या महान परिवर्तनाच्या कार्यात एक जबाबदार निमित्त आत्मा आहे. हे संकल्प खूप शक्तिशाली आहेत आणि आजच्या वरदानाला म्हणजे सूक्ष्म आळसावर मात करण्याच्या विचाराला आपण एका छोट्याशा ध्यानधारणेतून अधिक खोलवर अनुभवू शकतो का?
हो, नक्कीच. चला, काही क्षण शांत बसूया आणि आजच्या वरदानाचा अनुभव करूया. आता आपण काही क्षण शांत बसूया. आपले लक्ष फक्त माझ्या आवाजावर आणि स्वतःच्या श्वासावर केंद्रित करा. प्रत्येक आत येणारा श्वास तुम्हाला ऊर्जा देत आहे आणि प्रत्येक बाहेर जाणारा श्वास तुमच्यातील सर्व थकवा बाहेर काढत आहे.
कल्पना करा, तुम्ही एक तेजस्वी आत्मा आहात, प्रकाशाचा एक बिंदू, कपाळाच्या मध्यभागी विराजमान. आता तुमच्या मनात येणाऱ्या त्या सूक्ष्म विचारांना पहा. मी थकलो आहे, हे खूप अवघड आहे, माझ्याकडून हे होणार नाही, नंतर करतो. हे सर्व विचार म्हणजे सूक्ष्म आळसाचे ढग आहेत. त्यांना फक्त साक्षी होऊन पहा आणि त्यांना स्वतःपासून दूर तरंगत जाताना अनुभवा. तुम्ही हे विचार नाहीत, तुम्ही या विचारांपेक्षा खूप शक्तिशाली आहात. तुम्ही एक अथक योगी आत्मा आहात. तुमच्या आत सर्व कार्य करण्याची शक्ती आहे. तुम्ही ऑलराऊंडर आहात. अनुभव करा, तुमच्यातील तो उत्साह पुन्हा जागत आहे. एक नवी चेतना, एक नवी ऊर्जा. मी काहीही करू शकतो हा विश्वास तुमच्या संपूर्ण अस्तित्वात पसरत आहे. तुम्ही जागृत आहात, उत्साही आहात आणि शक्तीने संपन्न आहात. या शक्तिशाली स्थितीमध्ये काही क्षण स्थिर राहा. या ऊर्जेला अनुभवा. ओम शांती.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आपलं भाग्य घडवण्यासाठी किंवा आयुष्यात पुढे जाण्यासाठी बाहेरच्या गोष्टींपेक्षा आपल्या आत चाललेल्या विचारांवर आणि आपल्या सूक्ष्म आळसावर विजय मिळवणं किती महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार. आजच्या मुरलीमध्ये ट्रस्टी बनून राहण्याचा उल्लेख आहे.
ट्रस्टी?
हो, म्हणजे या जगातील कोणतीही वस्तू किंवा नातं वापरताना स्वतःला त्याचा मालक न समजता विश्वस्त किंवा ट्रस्टी समजणं. विचार करा, जर आपण आपल्या घराला, गाडीला, पदाला आणि नात्यांना माझं न म्हणता ही माझ्याकडे असलेली एक जबाबदारी आहे या दृष्टीने पाहिलं, तर आपल्या दैनंदिन जीवनातील ताण आणि आसक्तीवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, यावर नक्की विचार करा.
खूप खोल विचार आहे हा. नक्कीच विचार करू. ओम शांती.
ओम शांती.